नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या श्रुतिकार या यूट्यूब चॅनलवर. इथे मी तुम्हाला छान छान कथा सांगणार आहे, ज्या तुम्हाला सुखकर आयुष्यासाठी प्रेरणा तर देतीलच, पण आनंदही देतील. आज मी तुमच्यासाठी एक अशी कथा घेऊन आलोय ज्यामध्ये तुम्हाला प्रामाणिकपणाची ताकद कळेल व अतिलोभाचे दुष्परिणामही कळतील. कथा ऐकायला तयार आहात ना? चला तर मग कथेला सुरुवात करूयात. आजच्या कथेचे नाव आहे लोभाचा परिणाम. तैलवाह नदीच्या काठी आंध्रपूर नावाचे नगर होते. तेथे एक प्रख्यात श्रेष्ठी राहत असे. कालांतराने ह्या श्रेष्ठीच्या घरावर अवदशेची फेरी आली. धनदौलत नष्ट झाली आणि घरातील सर्व पुरुष मंडळी मरून गेली. एक भोळसर बाई आणि तिची नात एवढीच काय ती दोन मनुष्ये ह्या श्रेष्ठीचे कुळात शिल्लक राहिली होती. आपल्या वाड्याच्या मोडक्या तोडक्या भागात राहून त्या दोघी बाया मोलमजुरीवर आपला निर्वाह करीत असत. त्या काळी आमचा बोधिसत्व एका वाण्याच्या कुळात जन्मला होता. वयात आल्यावर तो दुसऱ्या एका सेरिवा नावाच्या वाण्याबरोबर फेरीवाल्याचा धंदा करून आपला निर्वाह करीत असे. एकदा फिरत फिरत ते दोघे आंध्रपुराला आले. तेथे आपापसांमध्ये स्पर्धा होऊ नये म्हणून त्यांनी त्या शहरातील गल्ल्या वाटून घेतल्या. ज्याच्या वाट्याला जे रस्ते आले असतील ते त्याने फिरून संपविल्या वाचून दुसऱ्याने त्या रस्त्यात आपला माल विकण्यासाठी फिरू नये असा त्यांनी निर्बंध केला. बोधिसत्वाने आपल्या वाट्याला आलेल्या रस्त्यातून फेरी करून 500 कार्षापणांची विक्री केली. कार्षापण म्हणजे हे एक प्रकारचे नाणे असे. सुवर्ण कार्षापण, रौप्य कार्षापण व ताम्र कार्षापण असे त्याचे भेद असत. त्याच्या किमती खात्रीने सांगता येत नाही, तथापि अनुक्रमे 5 रुपये, 1 रुपया व अर्धा आणा अशा असाव्या असा अंदाज करिता येतो. येथे बोधिसत्वाने 500 ताम्र कार्षापणाची विक्री केली असावी व ह्या गोष्टीत पुढेही ताम्र कार्षापणच अभिमत असावा. सेरिवा आपल्या हिश्श्याला असलेल्या रस्त्यातून फेरी करीत असता वर सांगितलेल्या श्रेष्ठीच्या मोडक्या वाड्यावरून मनी घ्या, मनी घ्या, नाना तऱ्हेचे जिन्नस घ्या असे मोठ्याने ओरडत चालला होता. ते ऐकून त्या घरात राहणारी मुलगी धावत जाऊन आपल्या आजीला म्हणाली, आजीबाई, आजीबाई, हा व्यापारी आमच्या घरावरून चालला आहे. त्याच्याकडून काचेचे मणी किंवा दुसरा एखादा जिन्नस माझ्यासाठी विकत घे. आजीबाई म्हणाली, मुली, आम्हाला मिळणाऱ्या मोलमजुरीने आमचा निर्वाह देखील नीटपणे होत नाही. मग आम्हाला मनी वगैरे जिन्नस घेणे शक्य आहे काय? मोडक्या तोडक्या सामानामध्ये एक भले मोठे ताट पडले होते. ते त्या मुलीने आपल्या आजीजवळ आणून ती म्हणाली, आजीबाई, ह्या ताटाचा आम्हाला मुळीच उपयोग होत नाही. मी आज किती दिवस पाहते, हे ताट त्या मोडक्या सामानात पडून राहिले आहे. हे देऊन तो व्यापारी काही जिन्नस देत असला तर आपण घेऊ. आजीबाईने सेरिवा वाण्याला बोलावून आणून एक आसनावर बसावयास सांगितले आणि ती त्याला म्हणाली, आर्य, आमच्या घरात हे जुने ताट पडून राहिले आहे. याचा आम्हाला सध्या काही एक उपयोग होत नाही. जर ह्याच्या मोबदल्यात माझ्या मुलीसाठी एखादी मण्याची माळ द्याल तर मी हे ताट तुम्हास देईन. सेरिवा वाण्याने ते ताट हातात घेतले त्याच्या वजनावरूनच ते सोन्याचे असावे अशी त्याला शंका आली आणि कसोटीला लावून पाहिल्यावर त्याची खात्री झाली. पण त्या बाईला काही एक समजू न देता तो म्हणाला, हे भिकारताट येथे कशाला आणिले? ह्याची किंमत एक पै देखील होणार नाही. ह्याच्या मोबदल्यात मण्याची माळ मला कशी देता येईल? तुम्हा बायकांना अक्कल कशी ती मुळीच येत नाही. उगाच मला त्रास दिलात. असे उद्गार काढून आणि ते ताट तेथेच जमिनीवर फेकून देऊन सेरीवा त्या वाड्यातून चालता झाला. वाटेत तो स्वतःलाच म्हणाला, त्या ताटाची खरी किंमत म्हटली म्हणजे 1 लाख कार्षापण असली पाहिजे आणि माझ्या सगळ्या मालाची किंमत फार झाली तर 3-4 हजार कार्षापण असू शकेल. तेव्हा माझा सर्व माल देऊन ते ताट मला मिळाले असते तरी देखील माझा पुष्कळच फायदा झाला असता. परंतु ज्या अर्थी त्या बाईला त्या ताटाची किंमत माहीत नाही त्या अर्थी मण्याची एक माळ तरी का खर्च करा. संध्याकाळच्या वेळी पुन्हा येऊन अर्धा कार्षापण किमतीचे काही मोडके तोडके काचेचे मणी देऊन मला ते ताट सहज उपटता येण्यासारखे आहे. आमच्या व्यापारी लोकांचे हेच तत्व आहे की जेथे अर्ध्या कार्षापणाने काम होत असेल तेथे पाऊण कार्षापण देखील खर्च करू नये. अशा विचारतरंगात गर्क होऊन सेरीवा त्या गल्लीतून बाहेर पडला. बोधिसत्वाच्या हिश्श्याला असलेल्या सर्व रस्त्यातून फेरी करून झाल्यावर तो सेरीवा ज्या गल्ल्यांतून फेरी करून निघाला त्या गल्ल्यात शिरला. अनुक्रमे तो त्या बाईच्या वाड्याजवळ आला. तेव्हा तिची नात तिला म्हणाली, आजीबाई, हा दुसरा एक वाणी ह्या रस्त्याने जात आहे, त्याला ते ताट देऊन तो काही देत असल्यास पाहू. आजीबाई म्हणाली, त्या पहिल्या वाण्याने आमची निर्भत्सना केली तेवढी पुरे नाही का झाली? आता पुन्हा ह्याच्याकडून फजिती करून घ्यावयाची तुझी इच्छा आहे काय? मुलगी म्हणाली, आजीबाई, मुखचर्येवरून हा वाणी पूर्वीच्या वाण्यासारखा कर्कश दिसत नाही. आमच्या ताटाची किंमत कवडीची नसली तरी तो आमच्याशी सभ्यपणाने वागेल असे मला वाटते. आजीने नातीच्या आग्रहास्तव बोधिसत्वाला हाक मारली आणि ओसरीवर मांडलेल्या एका आसनावर बसण्यास सांगितले. तो खाली बसल्यावर ती त्याला म्हणाली, ह्या जुन्या ताटाची काहीतरी किंमत असावी असे मला वाटते. काकी आमच्या घरी ज्या काळी लक्ष्मी पाणी भरीत होती त्या काळचे हे ताट आहे. पण तुमच्या पूर्वी येथे येऊन गेलेला व्यापारी गृहस्थ याची काहीच किंमत नाही असे म्हणतो. तुम्ही हे एकवार नीट तपासून पहा आणि जर याची काही किंमत होत असेल तर ह्याच्या मोबदल्यात माझ्या मुलीसाठी एखादा मण्याचा अलंकार द्या. बोधिसत्वाने ते ताट कसोटीला लावून पाहिले आणि तो त्या बाईला म्हणाला, बाई, ह्या ताटाची किंमत 1 लाख कार्षापण आहे. माझ्याजवळ अवघे 500 कार्षापण आहेत आणि माझ्या मालाची किंमत फार झाली तर 3-3.5 हजार कार्षापण भरेल. तेव्हा ह्या ताटाच्या मोबदल्यात देण्याजोगे माझ्यापाशी काही नाही. बोधिसत्वाचे सचोटीचे वर्तन पाहून त्या कुलीन स्त्रीला फार संतोष झाला. ती म्हणाली, व्यापारी लोकात तुझ्यासारखा प्रामाणिक माणूस विरळा. आम्ही जर हे ताट बाजारात विकावयास नेले तर आमच्या ह्या दारिद्र्यावस्थेत आमच्यावर चोरीचा आळ येण्याचा संभव आहे. तेव्हा तुला जे काही देणे शक्य असेल तेवढे देऊन हे ताट घेऊन जा. तुझ्या प्रामाणिकपणाच्या वर्तनाबद्दल हे तुला बक्षीस आहे असे आम्ही समजू. बोधिसत्व म्हणाला, माझ्याजवळ असलेला सर्व माल आणि रोकड रक्कम ह्या ताटाच्या मोबदल्यात मी तुम्हाला देतो. मात्र मला ह्या रकमेपैकी 8 कार्षापण आणि मालापैकी माझी तराजू मला द्या. त्या बाईला हा सौदा पसंत पडला. बोधिसत्व ते ताट, आपली तराजू आणि 8 कार्षापण घेऊन नदीच्या काठी आला व ते कार्षापण देऊन त्याने नावाड्याला विलंब न लावता आपणाला पलीकडील तीरावर पोचविण्यास सांगितले. इकडे सेरिवा सर्व शहर हिंडल्यावर पुन्हा त्या कुलीन स्त्रीच्या घरी गेला व तिला म्हणाला, बाई, ते ताट आण पाहू. त्या ताटाची जरी काहीच किंमत नाही तथापि तुझ्यासारखा थोर घराण्यातील बाईला वाईट वाटू देणे मला योग्य वाटले नाही, म्हणून पुन्हा येथवर येण्याची मी तसदी घेतली. बाई म्हणाली, वा वा, तू मोठा धूर्त दिसतोस, जणू काय आमच्यावर उपकार करण्यासाठीच येथे आला आहेस. पण हे पहा, त्या आमच्या ताटाची किंमत 1 लाख होती आणि त्याच्या मोबदल्यात 5-8 कार्षापण किमतीची एखादी मन्याची माळ देखील देणे तुला कठीण पडले. म्हणजे जवळजवळ आमचे ताट तू फुकटच घेऊ पाहत होतास. परंतु तुझ्या धन्याच्या योग्यतेचा दुसरा एक सज्जन वाणी येथे आला आणि त्याने त्या ताटाची खरी किंमत आम्हास सांगितली व आपणाजवळ होता नव्हता तो सर्व माल आणि पैसा आम्हास देऊन तो ते ताट घेऊन गेला. तू जर त्यावेळी आम्हास एखादी मण्याची माळ दिली असतीस तर ते ताट तुलाच मिळाले असते. पण अतिशहाण्याचा बैल रिकामा. हे त्या बाईचे भाषण ऐकताच सेरिवा पिसाळलेल्या कुत्र्यासारखा उन्मत्त झाला. त्याने आपला माल व पैसे त्या बाईच्या दरवाजातच इतस्ततः फेकून दिले व एक भले मोठे दांडके घेऊन तो नदीवर धावला. बोधिसत्व नदीच्या मध्यभागी पोहोचला होता. त्याला पाहून सेरिवा अत्यंत संतप्त झाला व नाव परत आणा, नाव मागे आणा असे मोठमोठ्याने ओरडू लागला. कोणी काही सांगितले तरी नाव न फिरवता आपणाला त्वरेने पलीकडील तीरावर पोहोचविले पाहिजे असा बोधिसत्वाने आधीच करार केला होता. तेव्हा नावाड्याने सेरिवा वाण्याच्या ओरडण्याकडे लक्ष न देता वेगाने नाव पुढे चालविली. सेरिवा ओरडून ओरडून थकला व घरी येऊन तेथेच पडला. धन्यवाद.
आजची कथा तुम्हाला कशी वाटली? तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन कथा तुम्हाला लगेच कळतील. Like करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत या सुंदर कथांचा आनंद घ्या. पुढील भागात भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत ऐकत रहा श्रुतिकार.